हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आम्ही दोघंजण मिळून राजकुमारच्या मम्मीला, हॅलो मित्रांनो, वो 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 हे काय बोलताय अजून काही समजत नाही आम्हाला. हॅलो मित्रांनो, हॅलो काकांनो, हॅलो मामांनो. बरं त्याचं जाऊ द्या. आज मी रुमानाला एक चॅलेंज देणार आहे, डिफिकल्ट चॅलेंज असणार आहे. आणि ते चॅलेंज असणार आहे तिला ऑमलेट अंड्याची पोळी बनवायचं तिला चॅलेंज आहे. आणि बघूया ती ऑमलेटची पोळी कशी काय बनवते. रोज रोज असे तिला एक नवीन नवीन चॅलेंज द्यायचे. तर ॲक्च्युली ती ऑमलेट खूप छान बनवते आणि मी म्हणलं चल आपले जे फॉलोवर आहेत त्या सर्वांना तुझी रेसिपी आज सांग काय आहे ते नक्की. एकदम साधी आहे, सोपी आहे, पण बघूया कसं काय करते ते. म्हणा चल अंड्याची पोळी पटकन बनव. आणि मला तुला माहिती आहे ना मला काय लागतं, त्यामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटो नको आहे.
आणि टोमॅटो नो.
चल पटपट पटपट दाखवा मला.
चालते चालते. भाऊजींना विचारा पण त्यांना कसं पाहिजे.
ए तुला कशी पाहिजे रे?
तशीच आवडती होय.
ठीक आहे.
बरं बरं, बनवूयात बनवूयात.
तेरा क्या चला इधर? Mixer repairing. साहेबांचं इथं मिक्सर रिपेअरिंग चालू आहे आणि रोज उठून सुटून इथं मिक्सरचे भांडे ठेवलेले आहेत, हे रिपेअर करायचे. चालू उठीत ना पाय चल पळात पळ पळ. बघू बरं तुझं झालं कांदा कापून? उरक लवकर पट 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 पट.
हो हो, उरकायचं उरकायचं. कोणा कोणाला आवडते?
भूक लागली आम्हाला. सर्वांना आवडते, सर्वांना आवडते, पण जे शाकाहारी त्यांना अजिबात आवडत नाही.
सगळ्यांना आवडते.
हे ज्यांना ज्यांना ऑमलेट आवडत आहे ना त्यांनी त्यांनी कमेंट करा कोणा कोणाला आवडतं, म्हणजे ह्याला समजेल जरा आज युनिक पद्धतीची.
आणि मला सजेस्ट करा की कोणकोणते डिशेस मी बनवू, कोणते ट्राय करू, तुम्हाला सांगू, मला जमतायत का, मी ट्राय करते, तुम्हाला सांगते. असं तुम्ही मला सजेस्ट करा की मी आज कोणती डिश बनवू किंवा कोणते व्हिडिओज बनवू, तसं मला जरा सजेस्ट करत जावा ना जरा.
मग कुठं चालला लिंबू घेऊन? अजून अंड्याची पोळी होती, तू लिंबू घेऊन कुठं चाललास? किधर चालला राजा? राजकुमार, अरे अरे पळतोय पळतोय. अरे कुठं चाललाय लिंबू घेऊन? कुठं चाललायस तू? कुठं चाललाय? हा कुठं चाललाय सांग लवकर चल. अंडा फोडायची तयारी सुरू झालेली. काही लोक बोलतात अंडा हे शाकाहारी आहे आणि काही लोक बोलतात हे अंड हे शाकाहारी नाही आहे. तर तज्ज्ञांनी आपापली मतं नोंदवा की अंड हे शाकाहारी आहे म्हणजे व्हेज आहे की नॉनव्हेज आहे.
व्हेज पण असतं आणि नॉनव्हेज पण असतं ना, मी असं ऐकलंय दोन्ही पण असतं म्हणून.
मग ॲक्च्युली कसं असतं, हे जे अंडं आहे ना हे अंडं पोल्ट्रीतून आलेलं असतं आणि जे आपलं गावठी अंडं असतं ना ते अंडं आपलं घरटी असतं, म्हणजे त्यामध्ये कोंबडा असतो. कोंबडा आणि कोंबडीचं ज्यावेळेस मीटिंग होतं त्यावेळेस ते अंडं नॉनव्हेज होतं. आणि हे जे पोल्ट्रीमधले असतात हे कोंबड्या फक्त अंडे देतात, यामध्ये कोंबडा नसतो, त्याच्यामुळे त्या दोघांचं मीटिंग होत नाही. आणि मीटिंग न झाल्यामुळे त्यामध्ये जे कोंबडीचं पिल्लू तयार होणार आहे ते तयार होत नाही, म्हणून काही जण या विलायती अंड्याला व्हेज अंडं बोलतात. तर
बघा तुमच्या दादांना तेवढीच माहिती आहे. तुम्हाला कुठली पण माहिती विचारायची असेल ना तर गुगलवर सर्च न करता तुमच्या दादांना मेसेज करत जावा, कारण की त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे.
भरपूर माहिती सगळ्या गोष्टीची मला माहिती काढायला खूप आवडते. आणि कसं आहे, सर्व गोष्टीचं जनरल नॉलेज असलं पाहिजे. पण आता यामागे काय होतं की बरेच जण बोलतात की नाही हे नॉनव्हेजच आहे, पण बरेच जण बोलतात नाही हे व्हेजच आहे. तर बघू आता तुमची मतं सांगा की काय काय आहे ते. ओके, तेल ही बॉटल बघा आपली तेलाची कशी आहे, याने तेल एकदम आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये टाकता येतं. डीमार्टमधून आणलेलं आहे, डी होम. चला फास्ट करा, फास्ट करा.
थांबा की तेल गरम होऊ द्यात. चला चला, कोण कोण खाणार, कोण कोण खाणार, कमेंट करा लवकर.
मीठ टाकलं का?
टाकलं टाकलं मीठ टाकलं तर टाकली बाबा.
चटणी टाकली का?
ते दोन टाकलं नाही तर तुम्हाला आवडेल का ते खायला? असं आहे ना. व्यवस्थित सगळं त्याच्यामध्ये जे आपण चटणी घालतो ती पूर्ण बारीक झाली पाहिजे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर टोमॅटो टाकायचं, कोथिंबीर टाकायची. कसं प्रत्येकाच्या निवडीनुसार सगळ्या गोष्टी डिपेंड असतात की कसं आवडतंय त्यांना खायला, बरोबर की नाही?
आम्हाला नाही आवडत.
नाही आवडत, बरोबर. तेल गरम झालं की एकदा चेक करूयात आपण. झालं, मस्त झालं.
ओहो, मस्त झालंय. अरे बापले.
चला, तोपर्यंत आपण दुसऱ्या पोळीची तयारी करूया तिकडे.
शे कोणाला? सोन्याला.
हो, सोन्या दादाला.
आता काय पलटावायची, फटकन उडाला आता हे.
हो, हळूच हळूच पळत.
आहा, उरक लवकर.
<laughs> हा, झाली झाली झाली.
झाली, नाहीतर नावाजला का गावाजची. हा,
म्हणलं आता काय खरं नाही माझं, घोटाळा होतोय तेवढं आहे बघा.
नाहीतर वहिनीला तुमच्या नावाजला का मग गावाजणार,
नाव जायचं नाही,
त्याच्यामुळे त्यामुळे नावाजायचं नाही. स्प्रेची बॉटल कशाला काढून ठेवली बाहेर? Oil spray.
Spray करायचं ना वरती,
अरे वा, हे का चटणी? ए, ही चटणी कोणी बनवली?
चटणी टाकायची.
खरं खरं सांगायचं, चटणी कोणी बनवली?
हा, दादानी दादानी बनवली चटणी.
खरं मित्रांनो, मित्रांनो आणि मैत्रिणींनो नाही, बहिणींनो.
मैत्रिणींनो. बरं भाई, काय बहिणी मैत्रिणीच असतात, एवढं काय नाही.
<laughs> हां बरं ठीक आहे, चला. ही चटणी मी बनवलेली यावेळेस, काळं तिखट, आणि खूप छान झालेलं आहे. बरं ही पलटावा, आता जळून जाईल.
हो, पलटवायची.
नाही जळत. अंदाज माहिती की मला.
हुशार झाली आता तू स्वयंपाकात.
मग आधी मला काही सुद्धा जमत नव्हतं बरं का, पण आता सगळं जमतं मला. पुलाव पण मला काही जमत नव्हता. आपण एकदा पुलाव पण बनवून दाखवूयात, आहे की नाही? तसं करूयात आपण एकदा. एकदा चिकनचं होऊ दे, आहे की नाही? पुलाव.
आणि सर्वजण म्हणतात वहिनी तुझी तब्येत कशी काय कमी झाली, त्याचं काय राज?
नाही झाले तब्येत कमी.
हा,
उलट तुम्हीच मला सजेस्ट करा मी काय करू म्हणून. चला.
आता वजन किती आहे वहिनीचं?
माझं आहे 65 नाही आहे,
65 किलो आहे. मग
55 आहे.
बरं चला, झालं का? भुका लागल्यात मला.
हो चला,
ओके, चपाती द्या.
झाली आहे बघ. तुम्ही लगेच बसताय?
मी बसणार आहे मग, गरम गरमच ना. लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या. तर मित्रांनो फायनली अंड्याची पोळी झालेली आहे आणि तुम्ही रेसिपी पण बघितली असेल, अगदी सोपी आहे रेसिपी. म्हणजे काय, यामध्ये अंडं फोडलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, चटणी घातलेली आहे आणि आपण बघूया ह्याची टेस्ट कशी लागते. चांगली झाली या.
तुरट.
तोंड वेगळं करताय, चांगली झाली म्हणताय, खरं सांगायचं.
व्हिडिओ बंद झाल्यावर सांगणार, आता लाईव्ह मध्ये नाही सांगणार मी.
उगीच चेष्टा करू नका, खरं सांगा.
खरा रिव्ह्यू पडद्याच्या मागे.
खरा रिव्ह्यू पडद्याच्या मागे आहे. बॅकग्राऊंड पडद्याच्या मागचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला लगेच सबस्क्राईब करा.
हा.
मी सगळ्यांना सांगायला लागली की मी तुम्हाला रेसिपी करून दाखवेन, तुम्ही ट्राय करा माझ्या रेसिपी. आणि असं जर तुम्ही रिॲक्शन दिली.
फक्त अंड्याची पोळी खाताना 2 पिवळ्या गोळ्या जवळ ठेवा, <laughs> छोट्या येतात त्या.
<laughs>
तर चला, कसा ब्लॉग वाटला आजचा मिनी ब्लॉग स्वयंपाकाचा, कमेंट करून नक्की सांगा.
आमचा बबू नाही खाणार बाबा, आमचा बाप्पा नाही खाणार, नाही खाणार, नाही.
आयु.
बाय बाय कर, बाय.